हे मुंबई कलकत्ता बिहार युपी सगळे जण दैवत आमची.
नमस्कार मित्रांनो, केतन बेडेकर यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो आमच्या खाडीमध्ये आणि आज मित्रांनो आपण दगडीच्या खालून मोरी चिंबोरी काढणार आहोत. तुम्हाला दाखवतो आज या व्हिडिओमधून. तर मित्रांनो वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया ना. आणि मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो जाऊया मोरी चिंबोरी पकडा. तर बघूया, हे बघा ही कांबेरी आहे म्हणजेच मोरी चिंबोरी. बघा पाटणा पण दाखव, हे बघा. अजून बघूया पुढे. हे बघा मित्रांनो छोटी साईज आहे पण हे छोटे पण मस्त लागतात खायला. तर जाऊ द्या अख्खी बारी, जाऊ दे मस्त. चला पहिलीच बोनी झालेली आहे. तर आता बघूया, आता ह्या मित्रांनो ह्या दगडींच्या खाली चिंबोरी असतात ती बघा, अशा पोकळ दगडींच्या खाली असतात चिंबोरी. तर अजून आपण बघूया. ही बघ, ही पण मोठी आहे, हिचे पण खाली असतात. नाही तर चल नाही नाही. तर ही बघा हिच्या खाली पण असेल, ही पण पोकळ आहे. दाखव रे. वाव एक नंबर. तर मित्रांनो चिंबोरा भेटलाय, हा बघा बघा काढ, मस्त पहिला चिंबोरा भेटलाय. पकडताव. हा बघा, हा मस्त साईज आहे. तर अजून बघूया शोधा रे. ही बघ, ही पण ही पण पोकळ आहे, हिच्या खाली पण असू शकतो, हे सांगता येत नाही. ही बघा मित्रांनो, हा ही बघा मस्त, ही कांबेरी आहे. तर अजून बघूया कुठले दगडी खाली आहे.
ए हिला घे, चल ये दुसरी
वरती चल, वरती बघू. पाणी आलं.
पकड पकड, शाबास, एक नंबर रे, खतरनाक आहे कॅचिंग करते डायरेक्ट, पण ते चावला मगाशी. दाखव इकडं, आ कडक मोरी चिंबोरा.
या नको.
मित्रांनो हा बघा आपल्या एक वेगळा चिंबोरा भेटलाय, डगर मोठे ह्याला बोलतो आम्ही, कालुक सर. हा बघा मित्रांनो, तर मित्रांनो अजून एक भेटलाय आणि भरती पण आलंय. हे बघा, पण आहे धर
पाणी उपसू गेले आहे.
नको भेटली अक्या रे, पण आहे जाने मत दे इसे,
धर धर.
ये सब लोग डरते हैं इधर, देखिए आप भाई
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भाई लोग.
ए खाली त्याचे पण खाली आहे, त्याचे पण खाली आहे.
चिंबोरा
नाही कांबेरी.
हो.
हो बरं आहे का नाही? आंग्रत धर. त्याच्या खाली पण आहे हो.
त्याच्या खाली पण आहे तो बघ.
हे बघा मित्रांनो, हा बघा हे कालोख सोरा रे, हा बघा चिंबोरा भेटलाय एकदम कडक.
हा बघा मित्रांनो चिंबोरा.
पण आहे, दोन्ही पण आहे.
वरती वरती
आणि मित्रांनो हे बघा तो टाक टाक सोड शाबास. आणि मित्रांनो हे बघा ह्याच्याच खाली परत एक कांबेरी आहे, मोरी चिंबोरी आपली काढ. आणि मित्र हे बघा हे बघा हा कडक कडक आ.
हे खाली पण असू दे.
तर मित्रांनो हा बघा चिंबोरा आहे, चिंबोरा कार पण ये पण पण अलगच बसलाय.
जाणार. अंगर मोड नको दाखव असा.
अरे बिलान गेला आता, पण पकड पण
अरे पण पकड. पण डेंजर माणूस आहे.
हात आण पकड करू कर हे बघ दाखव रे, मस्त आहे, चॅम्पियन आहे चॅम्पियन.
हे बघा मित्रांनो.
बघ पकड पकड तुझ्या पकडशील.
तर मित्रांनो हे बघा दुसरी पण भेटलंय, हे बघा टाक. आता भरती पण आलेली आहे आणि आता आम्ही बघतो अजून भेटतात का नाही तर घरी जात आहोत. हे बघा भरती पण आलाय भरपूर, तर अजून भेटतात का बघूया. हे बघा मित्रांनो दाखवा असा मोरी चिंबोरी. हा चला आखीत टाक. हे बघा मित्रांनो भट्टी आहे, काढ काढ हे डगर उचला या रे, डगर उचला विक्रम. हो हे बघा मित्रांनो डगरीच्या खाली आहे,
ह्यो पण तिकडे निघाली. अरे
हे बघा हे साईडीत आहे.
इकडे उचल, इकडे उचल.
वा कडक आहे, कडक आहे. थांब काढ, तू काढ तसं काढते. थांब पण हे कारण. तर मित्रांनो इथं पण भेटलेली आहे. पुढे आहे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हा हे बघ, हे बघ, हा इथं हे बघ, ती बघ पण आहे, घे ती डगर उलट. मित्रांनो बघूया इथं पण भेटलेली आहे. कुठं आहे? हा बघा मित्रांनो डगरीच्या खाली आहे. कार पण आहे धर रे, हे कालोख सोड, कालोख सोड, ती बघ पट्टीने. हा असा हे बघा हात घाल. हम्म ही बघा, ही बघा, हा मस्त.
चाव माझी चावली तर केतनच्या.
हे.
आपकी देव कोण आहे?
कडक. हे बघा मित्रांनो अंग्रमर अंग्रमर
पांघरं म्हणून हे टाक.
दाखव आता, दाखव. बघ असली तर असली. बरोबर.
काम बी राहतात रे. तुझं आता टाक.
पुढे पुढे. वा, एक नंबर, कडक कडक. ही बघा, कार हाताला काय काढ टाक आणखी. आपण तसा
ह्याला नाही.
हा कार हे बघा. तर मित्र बघूया पलट ही ही पलट. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आता आपण मोरी चिंबोरी पकडलीत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. आणि मित्रांनो आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आपल्या अशाच व्हिडिओ बघत राहा आणि हसत राहा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.